miss पॉप्युलर म्हणजे हा अवॉर्ड मी जिंकला आणि त्याच्यानंतर miss विदर्भ, त्याच्यामध्ये महाराष्ट्राची लोकप्रिय वीरांगना.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. मॉडेलिंग या क्षेत्रात जाण्याचं अनेक महिलांचं स्वप्न असतं, पण मॉडेलिंग या क्षेत्रात कुठलीच पार्श्वभूमी किंवा त्यासाठी लागणाऱ्या सोयी सुविधा, मार्गदर्शन नसताना बुलढाण्याच्या शेगावसारख्या अतिशय छोट्या शहरातील गायत्री रोहनकार या तरुणीने आपल्या जिद्द आणि मेहनतीने फॅशनच्या दुनियेमध्ये मॉडेलिंगच्या क्षेत्रात आपलं करिअर घडवलंय. शेगाव शहरातील जेमतेम परिस्थिती असलेल्या कुटुंबातील गायत्री रोहनकार या तरुणीने Polytechnical Diploma in Engineering Electronic and Telecommunication पर्यंत आपलं शिक्षण घेतलं. या शिक्षणाच्या आधारावर तिला नोकरी मिळणं शक्य होतं. मात्र नोकरी न करता मॉडेलिंग क्षेत्रात करिअर करण्याचं तिने ठरवलं. गायत्रीला लहानपणापासूनच मॉडेलिंगची आवड होती, मात्र त्यासाठी मार्गदर्शन किंवा इतर सोयी सुविधा या शेगाव शहरात उपलब्ध नसल्याने गायत्रीने स्वतःच्या मेहनतीने समाज माध्यमांवर त्याची माहिती घेतली आणि विविध स्पर्धा या तिने जिंकल्या, ज्यामध्ये तिला यश मिळवल्याने या पूर्ण आत्मविश्वासाने आता ह्या स्पर्धांना ती सामोरे जाते. आजपर्यंत गायत्रीने miss popular, miss Veerangana, miss Maharashtra, miss India, miss India International असे विविध पुरस्कार पटकावलेत. मॉडेलिंग क्षेत्रात काम करत असताना समाजाकडून तिला विविध अडचणींचा सामना देखील करावा लागला. मात्र तिच्या प्रत्येक निर्णयात घरच्यांनी तिची खंबीरपणे साथ दिली. त्यामुळे समाजाचा विचार न करता तिने या सर्व बाबींना सामोरे जात या क्षेत्रात आपलं करिअर घडवलंय.
नमस्कार, मी गायत्री वासुदेव रोहनकार, प्रॉपर संतनगरी शेगाव येथील. माझी आवड मॉडेलिंग क्षेत्रामध्ये आहे. म्हणजे ती लहानपणापासूनच होती, पण योग्य रूट मला मिळत नव्हता. तर मी सर्वात आधी miss पॉप्युलर हा अवॉर्ड जिंकली. त्याच्यानंतर miss विदर्भ, वीरांगना महाराष्ट्राची, miss महाराष्ट्र आणि त्याच्यानंतर मी miss india आणि नंतर miss india इंटरनॅशनल हे सर्व अवॉर्ड जिंकली. अडचणी तर खूप आल्या, कारण मॉडेलिंग फील्डकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे आपल्याकडच्या लोकांचा तरी बराच वेगळा आहे. जेव्हा मी कोणाला सांगते, हां मी मॉडेलिंग करते, हां का बरं मॉडेलिंग करते, एकदम असं म्हणजे त्यांना त्यातलं काय असते नेमकं हेच माहिती नाही. सपोर्ट जर म्हटला तर फक्त आई-बाबा हे माझ्यासोबत होते आणि त्यांच्याचमुळे आज मी इथपर्यंत म्हणजे सक्सेस होऊ शकले. सर्वात आधी तर महिलांमध्ये म्हणजे महिलांकरता सांगते की महिलांमध्ये अशी शक्ती आहे जी ते स्वतःही ओळखू शकत नाही. जर त्यांनी करण्याचा काही प्रयत्न केला तर खूप काही करू शकतात. प्रत्येकात हे टॅलेंट वेगवेगळं असते.
जसं माझी एवढी परिस्थिती नाही आहे, पण मी करू शकली, तसंच प्रत्येक महिला ही करू शकते. आणि सर्वात तर महत्त्वाची गोष्ट की महिलांनी बिनधास्त लाईफ जगायला पाहिजे, तर त्या सक्सेस होऊ शकतात. कसं महिलांनी सर्व गोष्टी असून चूल आणि मुलंच का सांभाळावं? जर सरकारने आपल्याकरता समान कायदा गेलेला आहे, महिलांकरता बऱ्याच काही सोयी दिलेल्या आहेत, तर का आपण पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून उभं नाही राहायचं? करू शकतात, करायला पाहिजे, असं मला महिलांना सांगायचं आहे.